दुकान मांडलंय तसं मला सांग पहिलं. कुठं नट तुझी गमावली?
त्यांनी गावावली.
काय चाललंय?
गरीबाचं गॅरेज आहे.
गॅरेज गॅरेज टाकले बरं का आमच्या आबाला, तुटक्या बुटक्या गाड्या. आणि आमचे दुसरे साहेब तर बाबा लय कटाळले, त्यांना काय करायचं, सरांना आमच्या लय कटाळा आला. आहे भेड्या भेडा लय कटाळा ग आलाय माझ्या लेकराला दिवसभर खेळून. आणि माझ्या दुसऱ्या बी लेकराला कटाळा आलाय. तुला आलाय वे कटाळा आलाय वे म्हणा म्हणूला माझं सोनूला कटाळा आलाय. अय
रिपेरिंग चालली आमची गाडी.
बसलाय म्हणे इथं बेड्या झोपलाय. ए बेड्या अय पोरा का झोपलाय र? आणि आमचे साहेब इकडं गॅरेज टाकून बसले ती. चल
गाडी चालू करायची.
तर चला आपल्याला स्वयंपाक करायचा आहे.
बघ कशी चालू झाली आहे. चालू केली गाडी. माहीतच नाही.
काय उलाढ आली असते त्या.
आता पुढे जाईल.
आणि तुम्हाला काय वाटलं आमच्या घरात लय उलाढ आली असते हो का? घडायची काचच आमच्या फोडून ठेवली हो का पोरांनी.
बघ.
लय उलाढ आली असते ते, आहे का नाही? चला आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. गवारी बनवायची, गवारी गवारी दूध तापवले तर बनवू आपण गवारी.
भात बनवू का?
गावरान गवारी, इलायची नाही हो का? गावरान गवार बनवायची मस्तपैकी छान गवारी भाकरी बनवायची.
ए मम्मी.
दाजींना दूध आहे तर बनवू आपण.
मेन मेन आ?
काय रे बाळा काय? चला आता स्वयंपाक करून घेऊ.